नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी कोळी समाजातल्या सर्व समाज बांधवांना माझा नमस्कार. खरं म्हणजे काल झालेल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये खानापुरे सरांनी काही एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले आणि शासनाला या आदिवासी जमातीवर होत असलेल्या अन्यायाविषयी अत्यंत पोटतिडकीनं त्यांनी जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला आहे. खरं म्हणजे अशा प्रकारचे प्रयत्न हे काही पहिल्यांदा झालेले नाहीत. याही पूर्वी अनेक वेळेला अशा पद्धतीचे प्रयत्न हे केले गेलेले आहेत. अगदी सांगायचं झालं तर माननीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्याकडे गेलेल्या शिष्टमंडळामध्ये जाण्याची संधी मला मिळाली. त्यानंतरच्या पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या शिष्टमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये जाण्याची संधी मिळाली आणि त्याही आधीच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री सुशीलकुमारजी शिंदे यांच्याही कालखंडामध्ये त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. वास्तविक पाहता सरकारला ह्या सगळ्या प्रश्नांची जाणीव नाही असं बिलकुल आपण समजता कामा नये. परंतु जे जे काही सरकार सत्तेमध्ये येतात त्यांचा एकच असा छुपा अजेंडा असतो की या जमातीचं एकत्र अशा पद्धतीनं अशी कुठलीच ताकद या जमातीची नाही. परंतु केंद्राकडून मात्र ज्या ज्या वेळेला आदिवासी जमातीच्या संदर्भामध्ये जो बजेट तयार केला जातो त्यामध्ये मात्र तुमची आमची सर्वांची लोकसंख्या त्या ठिकाणी गृहीत धरली जाते. ज्या वेळेला त्या अनुदानाचं वाटप करायची वेळ येते तेव्हा मात्र तुम्हाला आम्हाला या सगळ्या लाभापासून, या सगळ्या हक्कापासून जाणीवपूर्वकतेनं शासन यंत्रणेतली काही मंडळी, मंत्रालयातली काही मंडळी आणि दस्तूरखुद्द वेगवेगळ्या पक्षातील काही आमदार हे सर्व अशा वेळेला एकत्र येतात आणि तुमचा आमचा कार्यक्रम हा गेल्या पंचेचाळीस पन्नास वर्षापासून सातत्यानं केला जातो आहे. अनेक प्रश्न या संदर्भामध्ये माझ्याही मनामध्ये ज्या वेळेला सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठकीला गेलो त्या त्या वेळेला आम्ही बोललेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की शासनाकडे जर आमच्या संदर्भातल्या काही पुरावे हवे असतील तर ते शासनाच्याच वेगवेगळ्या विभागातल्या दप्तरातून ते तुम्हाला कसे मिळतील यासंबंधीचा एक लेख मी पुण्यातल्या महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिला होता दोन हजार तेरामध्ये. प्रश्न हा आहे की शासन या सगळ्याकडे कसं पाहतो आहे? आम्ही त्या त्या वेळेला त्यांना सांगितलं की बुवा तुमच्याकडेच Review of Administration in the Bombay Presidency या नावाचं एक आण्याचं पुस्तक आहे की ज्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसेल की एकोणीसशे तेहतीसमध्ये हे पुस्तक गव्हर्मेंट सेंट्रल प्रेसमधून छापलं गेलेलं आहे. आता या पुस्तकामध्ये तर अतिशय स्वयंस्पष्ट सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. खरं म्हणजे हे पुस्तक एका बाजूला तुम्हाला या देशामध्ये राहणाऱ्या जो बॅकवर्ड क्लास आहे, या बॅकवर्ड क्लासमधल्या वेगवेगळ्या जाती जमातींचा त्या ठिकाणी एक सामाजिक दस्तऐवज ज्याला म्हणता येईल, Department of the Backward Class Officer यांच्या माध्यमातून केला गेलेला जो सर्वे आहे आणि त्या सर्वेच्या अनुषंगानं जे काही लेखन केले गेलेलं आहे त्या संबंधीचं ते पुस्तक आहे. आता हे Department of the Backward Class ऑफिसरकडून काय लिहिलं गेलेलं आहे आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये लेखन करत असताना त्यांनी एकूणच बॅकवर्ड क्लास कुठला कुठला आहे, काय आहे, एकोणीसशे एकतीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये या मुंबई गव्हर्मेंट या समितीनं म्हणजे ह्या बॅकवर्ड क्लासच्या संदर्भामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. हे पुस्तक खरं तर खूप मूलगामी असं आहे आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला पृष्ठ क्रमांक तीनशे अठ्ठ्याऐंशीवर तुम्हाला सगळ्या गोष्टी अठ्ठ्याऐंशी आणि सत्त्याऐंशीपासून ते अठ्ठ्याऐंशीपर्यंत जर तुम्ही वाचलात तर तुमच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या तुम्हाला दिसतील. पण सरकार या सगळीकडे जाणीवपूर्वक त्यांना डोळेझाक करताना आपल्याला दिसत आहे. या पुस्तकामध्ये कोणकोणत्या भागामध्ये ही मंडळी राहतायत, ह्यांचं वास्तव्य आहे, या संबंधीचं अतिशय सरळ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे. The Assistant Backward Class Officer अशा पद्धतीनं त्याचं शीर्षक आहे आणि ही सगळी मंडळी म्हणजे अगदी सोलापूर डिव्हिजनमध्ये ते कसे राहत आहेत, अहमदा अहमदाबाद डिव्हिजनमध्ये कसे राहत आहेत, दोडा यासारख्या डिव्हिजनमध्ये ही लोकं कशी राहत आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्या लोकांचं क्लासिफिकेशन करत असताना ते म्हणतायत की रत्नागिरीमध्ये हे सगळे कोळी जमातीचे लोक तुम्हाला दिसतील, कुलाबामध्ये दिसतील, पुण्यामध्ये दिसतील, अहमदनगरमध्ये दिसतील, सातारामध्ये दिसतील, नाशिकमध्ये दिसतील, ईस्ट खानदेश, वेस्ट खानदेश आणि ठाणा district. He has the headquarters of the Poona अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लिहिलेलं तुम्हाला दिसतं. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला असं दिसेल की या सगळ्या बॅकवर्ड क्लासच्या ऑफिसरचे जे काही ऑफिसर्स ऑफिसेस आहेत ते बिजापूर डिस्ट्रिक्टमध्ये पण तुम्हाला एक पाहायला मिळेल, सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये पण तुम्हाला एक पाहायला मिळेल. आणि तिथे Hotgi the settlement in the Bijapur and Solapur district and the work of the uplift of the backward classes in those district अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे. आता प्रश्न हा आहे की जर सरकार म्हणजे भारत सरकार नव्हे, आंग्ल सरकार, इंग्रजांचं सरकार हे खरं म्हणजे सगळ्या जाती जमातीविषयीचं खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास केलेला आपल्याला दिसतो. याच ग्रंथाच्या पृष्ठ क्रमांक तीनशे शहाण्णववर यादी दिली गेलेली आहे. The schedule of backward classes for the Bombay Presidency अशा पद्धतीचं शीर्षक आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सिरियल नंबर चोवीसवर कोळी ढोर आहे. त्याचबरोबर तिथे दोन कॉलम केले गेलेले आहेत. एक आहे डिपार शेड्यूल एक डिप्रेस क्लासेस आणि schedule two aboriginal and hill tribes अशा पद्धतीनं. आता याच्यामध्ये जी नावं दिली गेलेली आहेत त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर साधारण पंधराव्या क्रमांकावर त्या ठिकाणी कोळी महादेव, कोळी मल्हार अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि नंतरच्या दुसऱ्या तीनशे सत्त्याण्णव पानावर मात्र तुम्हाला बासष्टाव्या क्रमांकावर कोळी मल्हार, कोळी सूर्यवंशी अशा सगळ्या जाती जमातींचा तुम्हाला उल्लेख पाहायला मिळेल. आता हे सुद्धा शेड्यूल ट्राईबच असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये एवढ्या सगळ्या स्वयंस्पष्ट अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सरकार हे नाकारतंय, याची खरं कारणं काय असावीत यासंबंधी मी स्वतः अनेक वेळेला मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून दोन हजार तीन ते दोन हजार एकोणीस असं काम केलेलं आहे. मी अनेक राजकीय व्यक्तींचं खाजगीतलं बोलणं काय आहे, संघातलं आपल्या लोकांविषयीचं काय बोलणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत आणि मी अनेक वेळेला ते बोललो आहे देखील. मुळामध्ये आपल्याला काही मिळूच नये अशा पद्धतीचं एक कुटील डाव जवळपास सर्वच पक्षातल्या प्रमुख नेत्यांचं असलेलं दिसतंय. म्हणजे एका बाजूला आपली अशा पद्धतीनं राजकीय अस्तित्व शून्य करायचं, राज राजकीय तुमचं नेतृत्वच उभं राहणार नाही याचा जाणीवपूर्वकतेनं प्रयत्न ह्या सर्वच पक्षातील लोकांनी केलेला आहे.
मग दुसरा भाग राहतो तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये. आता इथंसुद्धा आपल्या मुलांना शिक्षण क्षेत्रामध्ये कोणत्याच सवलती नाही आहेत. जे काही शिक्षण घ्यायचं आहे ते त्यांच्या स्वतःच्या जोरावर ते घेत आहेत आणि तिथंसुद्धा फार काही चांगली समाधानकारक अशी कामगिरी आपल्या समाजातल्या सर्वच लोकांना करता येत नाही. काही मुठभर कुटुंबातल्या पाल्यांकडून ते होतं आहे, त्याला मी अपवादात्मक असं म्हणेन, पण मुळामध्ये एवढा मोठा असणारा हा जो समाज महाराष्ट्रामध्ये आहे, शतकानुशतकं हा समाज या ठिकाणी राहतो आहे आणि तरी देखील या समाजाच्या काही अंगभूत गुणधर्मामुळे, म्हणजे हा एक तर समाज लाचार म्हणून कधी जगत नाही, अत्यंत स्वाभिमानप्रिय आहे, अत्यंत स्वातंत्र्यप्रिय आहे. सगळ्याच प्रकारचं स्वातंत्र्य या समाजातली लोकं जगताना, वागताना, बोलताना घेत असतात अशा पद्धतीनं तुम्हाला दिसेल. हा समाज कुठल्याही राजकीय पक्षाच्या अंकित राहत नाही, कारण हा स्वतंत्र प्रतिभेचा विचार करणारा हा समाज आहे. नेमकं हीच अडचण तुमची, माझी, सर्वांचीच अस आहे की काय, असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये गेल्या कैक वर्षापासून सातत्याने येतो आहे. आता तुम्ही म्हणाल की मग हे सगळं आज तुम्ही का सांगताय? माझं म्हणणं आहे की हे आज सांगत नाही, तर ही आग जी आहे ती माझ्या मनामध्ये नोकरीला लागल्यापासूनची आहे. खरं म्हणजे सोलापूरच्या लष्करमधल्या हनुमान मंदिरामध्ये वालचंद महाविद्यालयामध्ये शिकत असताना नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये मी त्या बैठकीला जात असे. त्या सगळ्या वृत्तांत या ठिकाणी मी सांगणार नाही, पण एवढं मात्र निश्चित आहे की समाजाविषयी जी काही वाटतं आहे ते आम्हालाही खूप वाटतं आहे. राहता राहिला प्रश्न सप्टेंबर एकोणीसशे पन्नासचा पुरावा. हा पुरावा रहिवासासंदर्भात आहे, जाती जमातीच्या संदर्भात नाही. एक मुद्दा, हल्ली न्यायालयामध्ये कंडिशनल व्हॅलिडिटी मिळते, हे सुद्धा भारतीय घटनेला धरून नाही. आता हे तुम्ही मान्य करत राहिलो, आपण मान्य करत राहिलो, conditional validity, conditional caste certificate ही कन्सेप्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित नव्हती, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा प्रकारच्या काही तडजोडी करून आपण जेव्हा ह्या गोष्टी स्वीकारतो तर पुढचा टप्पा येतो, ते तुम्ही जर सिद्ध करू शकला नाहीत तर तुमच्या मुलांनी मिळवलेली जी काही आहार्तता आहे, जी डिग्री आहे, ती डिग्री त्याला त्याच्या जीवनामध्ये वापरता येणार नाही. आपण अनेक न्यायालयीन निवाडा पाहिला असाल की डिग्र्या जप्त केल्या जात आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टी संदर्भात अत्यंत अनेक अशा संघटना तयार करून आपण काहीही साध्य करू शकणार नाहीत. संघटनेचे काम करणाऱ्या जे काही तथाकथित पुढारी लोक आहेत ते त्यांचं राजकीय स्वार्थ पाहत असतात. निवडणुकीच्या तोंडावर अमुक एका जातीच्या पुढाऱ्याला पकडायचं, त्याच्याकडे काही एक रक्कम त्याला द्यायची, काही एक त्याच्याकडे गाड्या घोड्या पाठवून द्यायच्या आणि निवडणुकीमध्ये तुमचा समाज हा आमच्या पक्षाला मतदान कसं करेल हे तुम्ही पहा, असं त्या म्होरक्याच्या स्वाधीन काही एक पुडकं देऊन त्या ठिकाणी त्याला बोळवण केलं जातं. मुळामध्ये अशा पद्धतीनं घेऊन आपल्या समाजाच्या लोकांना राजकीय दावणीला बांधण्यापेक्षा आपण या लोकांना शहाणं करणार आहोत की नाही, का अजून असंच आपण ह्याच मागं ये रे माझ्या मागल्या म्हणून आपण करत राहणार आहोत. खरं तर हे सगळं पाहत असताना मला खूप म्हणजे पंढरपूरमधल्या अनेक अशा दप्तरांचं माझ्याकडं खरं तर त्याचं संचयन आहे. म्हणजे पंढरपूरमधल्या एक न्यायनिवाड्याचंच कागद माझ्याकडे आत्ता मी पाहत होतो तेव्हा मला ते भेटलं. आता हे कागद आहे ते पंढरपूरच्या त्या काळामध्ये, हे कागद मी जे तुम्हाला सांगतो आहे ते अठ्ठावीस जुलै एकोणीसशे तेवीस रोजीचं हे कागद आहे. The collector district Solapur, the humble petitioner of Ramchandra Nivrutti Adhatrao, दुसरा आहे the petitioner आहे सावळाराम तात्या अभंगराव, तिसरा आहे प्रल्हाद नारो नेहतराव, चौथा आहे पिटिशनर गणपत धोंडीबा प्रचंडे आणि others all of the Pundrik Pujari Koli caste of the Pandharpur in Solapur district. या निवाड्यामध्ये सर्वच गोष्टी अतिशय स्पष्टपणाने त्या ठिकाणी आल्यालं आपल्याला पाहायला मिळतं. आता या निवाड्याला अनुलक्षूनच म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये जे काही लेखन केलं गेलेलं आहे त्या लेखनाच्या अनुषंगानं अनेक असे पुरावे खरं तर तुम्हाला इंग्रजी मराठीमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. आपण ते सगळ्या गोष्टी शासनाला दिल्या नाहीत का, तर दिल्यात, पण तरीसुद्धा शासन नावाची व्यवस्था ही मान्य करायला तयार नाही. एकोणीसशे एकवीसपासूनचं जे काही जनगणनेचं तक्ता आहे तेही आपल्याकडे आहे. अठराशे एकोणीसचं पण जनगणनेचा तक्ता आहे की ज्या जनगणनेच्या तक्त्याचा उल्लेख खानापुरे सरांनी आपल्या कालच्या विवेचनामध्ये त्यांनी केलेला आहे.
मला या सगळ्याचं सांगामाग सांगण्यामागचं कारण असं आहे की या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नाहीत का, तर आपल्याकडे सगळ्या आहे, पण तरीसुद्धा सरकार आपल्या बाबतीमध्ये चालढकल करत आहे, एखादी समिती नेमता आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला न्याय देऊ अशा पद्धतीचं त्या सरकारचं म्हणणं आहे. खरं म्हणजे जाती जमातीच्या संदर्भामध्ये सय्यद सिराज उल हसन याचंसुद्धा निजाम संस्थानिकांच्या कारकिर्दीतलं काही एक म्हणणं आहे, ते सुद्धा या सरकारला आपण दिलेलं आहे. आर व्ही इथोवेन यांनीसुद्धा इथल्या ट्राईब समाज जमातीविषयी काही एक निरीक्षण नोंदवलेलं आहे, ते देखील सगळ्या कागदपत्र आपण दिलेले आहोत. आपण काय दिलं नाही हाच माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आपण सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा सरकार आपल्याला देशोधडीला लावू पाहतो आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या एका रात्रीत एका दिवसात घडलेल्या निश्चित नाहीत, हेच तुम्हाला मला खरं तर यातून सांगायचं आहे. आपण पाहाल की ह्या सगळ्या गोष्टी फार नियोजन पद्धतीनं केल्या गेलेल्या आहेत. मी मुद्दाम एक संदर्भ तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवू इच्छितोय. हा संदर्भ आहे श्री विठ्ठल एक महान समन्वयक नावाच्या रांचिम ढेरेंच्या ग्रंथातील पान नंबर एकशे ब्याण्णव. त्यावर ते असं म्हणतात की पुंडलिकाचे पुजारी व क्षेत्रातील सर्वच महादेवांचे पुजारी कोळी आहेत. इतकेच नव्हे तर या मंदिराची सर्वच सूत्रे कोळी समाजाच्या हाती आहेत. पंढरपूरच्या पूर्व इतिहासामध्ये सेनापती पांचाळ यांच्या नेतृत्वाखाली अभंगराव, आदटराव, नेहतराव, झुंजारराव प्रचंडे ही पाच कुळे राजाज्ञेवरून येथे आलीत. त्यांच्याच घराण्याकडे इथल्या सर्वच शंकराच्या मालकी हक्क आहे आणि त्यात हे पुंडलिक मंदिर प्रमुख आहे. कोणत्याही जिज्ञासूलाच काय पण विठ्ठल उपासक भाविकालाही केवळ ग्रंथच प्रमाण प्रमाणांनी नव्हे तर स्वतःहून पाहून विचार करून निरखून पारखून हे मोकळेपणाने मान्य करावे लागेल की पंढरपूर येथील पुंडलिक मंदिर पुंडलिकाचं मंदिरात पुंडलिक या नावाने पूजा विषयक बनवलेले जे काही प्रतीक आहे ते शाळू केसह शिवलिंग आहे. तिथे शिववाहन नंदीचं उपस्थिती आहे. नित्यपूजेमध्ये शैव उपासना सामग्रीचा म्हणजेच बेलाचा समावेश आहे. वार्षिक प्रधान उत्सव महाशिवरात्रीचा आहे आणि हक्कदार पुजारी हे पंढरपुरातील सर्व प्रमुख मंदिर मंदिरावर अधिकार असणारे कोळी आहेत.
याचाच अर्थ असा आहे की मराठी भागवत धर्मामध्ये अत्यंत श्रद्धेने रूढ केले गेलेले पुंडलिक चरित्र जरी एका महापुरुषाचे असले तरी त्याचे साक्षात रूप आणि नित्यनैमित्तिक उप उपासनेचे स्वरूप मात्र निसंशय शिवाचेच आहे, हे या ठिकाणी सांगितलं आहे. रांचिम ढेरेसारख्या महान व्यक्तीनं सांगितलेलं हे जे काही निरीक्षण आहे. आणि आणखी एक, मी मराठीचा प्राध्यापक असल्यामुळे माझ्याकडे मध्ययुगीन संत साहित्य शिकवण्याची जबाबदारी आहे आणि गेले वीस बावीस वर्ष मी हे शिकवतो आहे. रामदेवराव यादवांच्या काळामध्ये जे आजचं पंढरपूर आहे ते मध्ययुगीन काळामध्ये दिंडीरवन म्हणून ओळखलं जात होतं. या दिंडीरवनामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची लयलूट म्हणजे लुटमार केली जात होती आणि ही वार्ता त्या रामदेवराव यादवांच्या राजापर्यंत पोचली आणि त्यांनी आपल्या पांचाळ नावाच्या सरदारांच्या करवी त्यांनी ह्या पाच सरदारांना पंढरपुरामध्ये पाठवलं. आता हा संदर्भ बाराव्या शतकातला आहे आणि मग ते पाची सरदार पंढरपूरमध्ये येतात आणि त्या चोरांचा बंदोबस्त करतायत आणि तिथेच ते स्थायिक होत आहेत. हा इतिहास आहे. हे याला अनेक ग्रंथांचं मी तुम्हाला खरं तर पुरावे देऊ शकतो. मुद्दा हा आहे की हे सरकार हे ऐकणार आहे का? तुम्ही पन्नास वर्षाचं काय मागताय? आम्ही तुम्हाला सातशे आठशे वर्षाचे पुरावे दिले तरी देखील तुम्ही आमचं हक्क, आमचं न्याय हक्क तुम्ही आम्हाला देत नाही. असं आता कुठंतरी या सरकारी सरकारचं किंवा हे राज्याचं नेतृत्व करणारे जी काही मंडळी आहेत यांनाच आता कुठंतरी या सगळ्या गोष्टी आता चांगल्या पद्धतीनं निदर्शनास आणून तर आपण दिलेलं आहे, आता आपल्या जातीच्या पद्धतीनं निदर्शनास आणून द्यायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून पंढरपूरमध्ये सुरू असलेलं अंकुशरावांचं आंदोलन असेल, सोलापुरात सुरू असलेलं निंबर्गी सर असतील, आपले सुसलादी असतील, सिद्धेश्वर कोळी असेल, या सगळ्यांचं जे कार्य आहे, जळगावमधलं सोनवणेंचं कार्य असेल, हे सर्व कार्य म्हणजे माधुरी मंडलिकनी सुद्धा या संदर्भामध्ये ती या संदर्भामध्ये काही एक लेखन केलं होतं. दुर्दैवानं तिचं करोनामध्ये निधन झालं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपण एक झाल्याशिवाय हे सुटणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की आपलं काम होऊन जाईल, मी भाजपाच्या वळचणीला थांबलो तर होऊन जाईल, मी उद्धव ठाकरेच्या वळचणीला थांबलो तर होऊन जाईल, कोणीही करणार नाही. कारण अनंत तरे साहेबांनी त्यांच्या त्यांच्या परीनं बाळासाहेबांपर्यंत हा विषय केव्हाच त्यांनी घेऊन गेलेला आहे, याचे साक्षीदार आम्ही आहोत. आम्हालाही माहीत आहे खूप जणांनी, म्हणजे अगदी चिवे गुरुजींपासून ते अनेकांनी, लांघे असतील, चिवे असतील, आपले काका ठोंबरे असतील, ह्या सगळ्यांनी आपापल्या परीनं खूप काम केलेलं आहे. पण ते काम आजही जाधव असेल, शरदचंद्रजी जाधव, जे फार मोठं काम त्यांनी औरंगाबाद खंडपीठाच्या माध्यमातून करतायत, हे सर्व लोक आपल्या समाजासाठी करतायत. यात काही संधीसाधू लोक पण आहेत, त्याची नावं मी सांगावीत असं काही नाही, आपण सर्व जाणता आहात. पण हे सर्व आपल्याला कधी ना कधी हा प्रश्न सोडवावा लागणार आहे. आता नाही तर कधीच नाही. या भूमिकेतून खरं म्हणजे जळगावच्या लोकांनी हे सुरू केलेलं आहे. खरं तर मला त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या ह्या सगळ्या आंदोलनाबद्दल खूप माझ्या मनामध्ये प्रेम आहे, आस्था आहे, त्यांच्या कार्याला माझं समर्थन आहे. ते कुठेही जरी असले तरी मी आम्ही इथून का होईना त्यांच्यासाठी जे करावं लागेल ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.